माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पुढे भविष्यामध्ये याचाही संघर्ष करावा लागेल. म्हणून खरं राष्ट्रगीत वंदे मातरम असलं पाहिजे. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम, हे खरं राष्ट्रगीत आहे. रवींद्रनाथ टागोर यांचे फार मोठं कार्य आहे. रवींद्रनाथ टागोरांनी शिक्षण संस्थेमध्ये मोठं कार्य केलं. ब्रिटिश काळामध्ये ज्यांनी भारतावर राज्य केलं त्या काळामध्ये ज्यांनी शिक्षण संस्था चालवल्या त्यांना ब्रिटिशांना धरून चालवावं लागत होतं आणि म्हणून त्यांनी ब्रिटिशांची स्तुती केलेली आहे आणि या स्तुतीवरून त्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. म्हणून खरं राष्ट्रगीत हे वंदे मातरम हे झालं पाहिजे. उद्या भविष्य पुढे भविष्यामध्ये याचाही संघर्ष
रामगिरी महाराज वक्तव्य केलंय की जनगणमन हे राष्ट्रगीत नसलं पाहिजे, तर जनगणमन जनगणमन हे.
ते आता का अभी हिंदी में हम लोग को भी पूछने देना यार, बस क्या.
आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली. आता जनगणमवर पण त्याचा आक्षेप आहे. पण त्याकडे जरा म्हणा बॅनची मागणी कर ना बाबा. आता अति व्हायला लागलं रामगिरीचं.
पंचम जॉर्ज यांच्या स्वागतासाठी हे गाणं लिहिलेलं होतं.
हो, इतिहास तर रामगिरीकडनंच शिकायचा आता देशाने.
जितेंद्र आव्हाडासारखा मूर्ख माणूस मी कोणी पाहिला नाही बरं का. कारण इतिहास शिकावा लाग हा विषय नाही, इतिहास कोणी शिकवण्याची गरज नाही, इतिहास आहेच, फक्त तो वाचण्याची गरज आहे. जो इतिहास आहे, जे इतिहासामध्ये, कारण आज लिहिलेलं नाही ते पूर्वी लिहिलेलं आहेत आणि म्हणून तो शिकण्याची काही आवश्यकता नाही आहे. आमच्याकडून किंवा कोणाकडून शिकण्याची आवश्यकता नाही. जो ऑलरेडी आहे तो त्यांनी वाचावा आणि खरा इतिहास त्यांनी वाचल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.